नमस्कार. बीड जिल्ह्यात झालेले सरपंचपती संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेनंतर नांदेडमधील देखील अपहरणाचा थरार शुक्रवारी पाहण्यास मिळाला. ठाकरे गटाचे शिवसेनेचे नांदेड शहर प्रमुख गौरव कोटगिरे यांचे काही अज्ञातांनी अपहरण केल्याची घटना घडली. यानंतर नांदेडमध्ये एकच खळबळ उडाली. पोलिसांनी तात्काळ नाकाबंदी करत तासाभरात गौरव कोटगिरे यांची सुटका केली. ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख गौरव कोटगिरे हे आपल्या कारचे काम करण्यासाठी नांदेड शहरातील बाफना टी पॉईंट येथील एका गॅरेजवर थांबले होते. शुक्रवारी रात्री नऊ वाजता नांदेड शहरातील बाफना टी पॉईंट येथील गॅरेज समोरून अचानक कोटगिरे यांचे अज्ञातांनी अपहरण केले. ही माहिती पोलीस प्रशासनाला मिळताच नांदेड पोलिसांनी तात्काळ नाकाबंदी केली. अवघ्या पाऊण तासात गौरव कोटगिरे यांची अपहरणकर्त्यांपासून सुटका झाली. नांदेड शहराच्या बाहेर असलेल्या चंदसिंग कॉर्नर येथे कोटगिरे यांना अपहरणकर्त्यांनी सोडून दिले. हा अपहरणाचा संपूर्ण घटनाक्रम ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख गौरव कोटगिरे यांनी सांगितला. दरम्यान पोलिसांनी तात्काळ नाकाबंदी केली आणि कोटगिरे यांचा जीव वाचला. गौरव कोटगिरे यांनी इतवारा पोलीस ठाण्यात अपहरणाची तक्रार दाखल केली आहे. पोलीस या घटनेचा अधिक तपास करीत असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सुशीलकुमार नाईक यांनी दिली आहे. एवढंच नाही तर ठाकरे शिवसेनेचे नांदेड शहर प्रमुख गौरव कोटगिरे यांचे अपहरण झाल्यानंतर शिवसैनिक पोलीस ठाण्यात मोठ्या संख्येने जमले होते. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी लोहा येथील एका शिवसैनिकाचे अपहरण करून त्याचे बोटे छाटण्यात आली होती. तसेच पुनरावृत्ती आज झालेली आहे. पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे कोटगिरे यांचा जीव वाचला, परंतु प्रताप पाटील चिखलीकर यांनी नांदेड जिल्ह्यात दहशत निर्माण केली आहे, असा आरोप ठाकरे गटाचे राज्य संघटक एकनाथ पवार यांनी केला आहे. मुख्यमंत्री यांनी अशा गुंड आमदारापासून नांदेड जिल्ह्यातील जनतेचे संरक्षण करावा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू, असा इशारा ठाकरे गटाचे राज्य संघटक एकनाथ पवार यांनी दिला आहे. दरम्यान गौरव कोटगिरे लोहा कंधार विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे उमेदवार एकनाथ पवार यांच्या प्रचारासाठी ॲक्टिव्ह होते. सोशल मीडियाच्या माध्यमातून कोटगिरे हे विरोधकांचा समाचार घ्यायचे. त्यामुळे कोटगिरे यांच्या अपहरणामागे राजकीय हात आहे का किंवा आर्थिक व्यवहारातून कोटगिरे यांचे अपहरण झाले का, याचा आता पोलीस तपास करीत आहेत.